Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली गौरवशील संगमनेर तालुक्याचा विकास रोखण्यासाठी आणि तालुक्याची तोडफोड करण्यासाठी सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी कुटील असा डाव करत आश्वी बुद्रुक इथे अप्पर तहसील कार्यालय नियोजित केलंय. हा अन्यायकारक निर्णय तातडीनं रद्द करण्यात यावा, अन्यथा तालुका पेटून उठेल, असा आक्रमक इशारा कृती समितीनं निवेदन देत प्रशासनाला दिला आहे. तहसीलदार कार्यालय या ठिकाणी नव्यानं आश्वी बुद्रुक अप्पर तहसील कार्यालयामध्ये समाविष्ट झालेल्या 62 गावांच्या प्रतिनिधींनी हे निवेदन तहसीलदार धीरज मांजरे यांना दिलं आहे. यावेळी RB Rahane, Bhaurao Rahane तसेच शांताराम कडणे, सुभाष गुंजाळ, अरुण गुंजाळ, सीताराम वरपे, जगन चांडे तसेच प्रकाश कोटकर, माणिकराव यादव, सोमनाथ गुंजाळ आदींसह कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्यावेळी 62 गावांमधील नागरिक अत्यंत आक्रमक झाले होते. संगमनेर तालुका तोडण्याचा निषेध असो, राजकीय कारस्थान करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा निषेध असो, संगमनेर तालुका तोडू देणार नाही अशा विविध घोषणा त्यावेळी करण्यात आल्या आहेत.
निवेदनामध्ये म्हटलंय की प्रशासनानं अत्यंत अन्यायकारक पद्धतीनं संगमनेर तालुक्याचं विभाजन करण्याचा डाव आखलाय. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामध्ये संगमनेर तालुका हा राज्यामध्ये विकसित तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु संगमनेर तालुका प्रशासकीय सोयीच्या नावाखाली तोडला जात आहे. यामध्ये नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे, तर सत्ताधाऱ्यांची राजकीय सोय मात्र होणार आहे. हा अन्यायकारक निर्णय तातडीनं रद्द करण्यात यावा, अन्यथा तालुका पेटून उठेल अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. यावेळी RB Rahane म्हणालेत की संगमनेरच्या अस्मितेशी कोणीही खेळू नये. संगमनेर तालुका हा संघर्षाचा तालुका आहे. राजकीय हेतू ठेवून कारस्थानं करणारे जनतेनं ओळखले आहेत. सध्याचे लोकप्रतिनिधी हे पूर्वेकडील लोकांच्या हाताचे बाहुले आहेत. त्यांच्याकडे कोणतीही ठोस भूमिका नाही किंवा प्रस्ताव कसा झाला हा सुद्धा त्यांना माहीत नाही. ते काहीही करू शकत नाही. आता जे काही करायचं आहे ते जनताच करेल असा गंभीर इशारा त्यांनी दिलाय. तर कृती समितीचे अध्यक्ष भाऊराव रहाणे म्हणालेत की संविधानानं आंदोलनाचा मोठा अधिकार जनतेला दिलाय. जर हा निर्णय रद्द केला नाही तर 62 गावांमधील अनेक तरुण कार्यकर्ते आत्मदहन करतील आणि त्याची पूर्ण जबाबदारी ही सध्याच्या सत्ताधाऱ्यांची राहील. त्यामुळे मंत्रिमंडळ, पालकमंत्री, सत्ताधारी यांनी हा निर्णय तातडीनं रद्द करावा, अन्यथा लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामध्ये तालुका पेटून उठेल असा इशारा त्यांनी दिला. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांच्या घोषणानंतर तहसीलदार मांढरे यांनी स्वतः निवेदन स्वीकारले आणि त्यासोबत जनतेची भावना जिल्हाधिकारी आणि वरिष्ठांकडे कळवली जाईल असं देखील आश्वासित केलंय. कृती समिती आणि प्रशासनाची बैठक ही मीडियाच्या समोर आणि कॅमेऱ्याच्या समोर व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनानं कोणतेही नियम न पाळता संगमनेर तालुक्याची तोडफोड करण्याच्या उद्देशानं हा नवीन प्रस्ताव दाखल केला आणि तो कसा दाखल केला, कोणते कारण आहे, कोणते सोयीचे आणि कोणते गैरसोयीचे आहे याबाबत सर्व बाबींची चर्चा तहसीलदार सह प्रशासनानं कृती समितीसमोर करताना कॅमेरे आणि मीडियाच्या समोर झाली पाहिजे. बंद दारांच्या आड चर्चा नको, जे काय व्हायचं ते जनतेसमोर झालं पाहिजे अशी आग्रही मागणी शिष्टमंडळानं केली आहे.
नमस्कार. सर्व संगमनेर तालुक्यातील तमाम नागरिकांना प्रथमतः माझ्यावाला या ठिकाणी नमस्कार. मी भाऊसाहेब रंगनाथ रहाणे, अखंड संगमनेर तालुका कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणासमोर येत आहेत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून जी सोशल मीडियाला या ठिकाणी जे काही आपलं आश्वी बुद्रुक हे अप्पर तहसील कार्यालयाचे या ठिकाणी जो प्रस्ताव आहे तो सगळा तालुकाभर या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत आहे आणि खऱ्या अर्थाने त्याच्यावर पूर्ण शहानिशा केली असता माहितीच्या अधिकाराखाली मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी हा खरंच प्रस्ताव हा पुढच्या कार्यवाहीला या ठिकाणी तहसील कार्यालयातून पुढे गेलेला आहे. हे या ठिकाणी आज आम्हाला 17 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांची या ठिकाणी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर या ठिकाणी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी अखंड संगमनेर कृती समितीच्या अध्यक्ष नात्याने आणि सर्व कृती समितीच्या नियोजनातून आणि संगमनेर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वांनी एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये या ठिकाणी सुस्पष्टता दिलेली आहे की संगमनेर तालुक्याचे या ठिकाणी जे काही खंडन होत आहे, जे काही खंड पडू पाहत आहे, कृपया ते शासनाने थांबवावे आणि हे खंड होत असताना किंवा हे अप्पर तहसील कार्यालय निर्माण करत असताना कुठल्या भौगोलिक रचनेनुसार किंवा कुठल्या निकषानुसार विविध प्रश्न या ठिकाणी तहसीलदार साहेबांना करून आम्ही त्यांना सर्व उपस्थित नागरिकांच्या वतीने सर्व प्रश्न केले आणि त्यांनी काही प्रश्नांचे या ठिकाणी उत्तरं दिले. काही प्रश्नांचे बहुतांशी प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी त्यांचे वेळेअभावी म्हणा किंवा कुठल्या गोष्टीमुळं ते तसेच राहिलेले आहेत. मग खऱ्या अर्थाने आपले हे जे संगमनेर तालुक्यामध्ये जे काही खंड पडू राहिलेले आहे अशी अप्पर तहसील निर्माण होऊन उद्या या ठिकाणी साहेबांनी आम्हाला तहसीलदार साहेबांनी जे कृती समितीचं जे शिष्टमंडळ आहे या शिष्टमंडळीला उद्या दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता ठराविक शिष्टमंडळाच्या नियोजनामध्ये चर्चेसाठी तहसीलदार कार्यालय या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि ही खरी या ठिकाणी जी शिष्टमंडळाच्या जी चर्चा जी उद्या जी होणारी आहे, तालुक्याच्या सर्व नागरिकांचा हा प्रश्न असल्यामुळे, हा कोणा एकट्या शिष्टमंडळाचा किंवा कोणा वैयक्तिक या प्रश्न नसल्यामुळे हा तुमच्या माहितीकरता सांगतो, पूर्ण तालुक्याचा पूर्ण जीवाभावाचा प्रश्न असल्यामुळे खाजगी प्रश्न नाही. त्यामुळे या ठिकाणी ही जी काही संबंधित चर्चा या आश्वी बुद्रुकच्या अप्पर तहसील कार्यालयाबद्दल कृती समिती करायला जाणार आहे, ही चर्चा या ठिकाणी इन कॅमेरा व्हावी अशी आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि सर्व शासकीय कॅमेऱ्यामध्ये सुद्धा देखील तहसीलदार साहेबांनी घ्यावी अशी देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. ही जी सर्व चर्चा आहे उद्या तहसील कार्यालयामध्ये होणार आहे ती इन कॅमेरा व्हावी अशा पद्धतीने चर्चा केल्या आणि ती तहसीलदार साहेबांनी आम्हाला त्यांची वेळ या ठिकाणी द्यावा. आम्ही आज त्यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे आणि आवक जावकमध्ये टपालामध्ये हे पत्र देखील दिलेलं आहे की आमच्यावरील जी काही शिष्टमंडळाची मागणी आहे, कृती समितीची मागणी आहे, ती मागणी या ठिकाणी ऑन कॅमेरा इन कॅमेरा या सिस्टममध्ये या ठिकाणी चर्चा व्हावी. कारण का कुठल्याही पद्धतीचा जनतेमध्ये आमच्याबद्दल सुद्धा कृती समितीबद्दल सुद्धा संभ्रम राहू नये ही आमची माफक अपेक्षा आहे आणि शासनाने देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावे याबद्दल मी सर्व अखंड संगमनेर तालुका कृती समितीच्या वतीने तहसीलदार साहेबांना या ठिकाणी या पत्राद्वारे विनंती करीत आहे की ही सर्व जी चर्चा आहे ही जनतेच्या समोर जाण्यासाठी आणि जनतेला पूर्णतः या ठिकाणी याचा सर्व प्रश्नांचा जे शंकांचा कुशंकांचा उलगडा होण्यासाठी ही इन कॅमेरा या ठिकाणी चर्चा व्हावी अशी मी अखंड कृती समितीचे अध्यक्ष नात्याने सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांना विनंती करतो. धन्यवाद.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.